नमस्कार मित्रांनो, जेही विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत राज्यसेवा 2024ची परीक्षा प्रिलिम्स देण्यासाठी फॉर्म भरलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना एक सूचना. आजचंच नोटिफिकेशन आहे मित्रांनो, 12 जुलै 2024चं नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो, काय नोटिफिकेशन आहे आणि आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोग शुद्धीपत्रक बरोबर परीक्षेच्या एक 10 दिवस आधीच आपल्याला नोटिफिकेशन दिलेलं आहे. काही विद्यार्थ्यांनी तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट डाउनलोडसुद्धा केलं असेल आणि परीक्षेची तयारी जोरात चालू असेल, पण तुमच्या मनाला ठेच पोचेल, कारण भरपूर विद्यार्थी मित्रांनी रात्रंदिवस एक करून, जीव लावून, मेहनत करून ही परीक्षेची तयारी केलेली असते आणि काही काही लोकांचा अभ्याससुद्धा राहिलेला असतो, तर त्यातूनच कशी का होईना पण परीक्षा द्यायचीच. पण हा घोळ जो मराठा आरक्षणमध्ये झालेला आहे तोच घोळ तुम्हाला मी भरपूर वेळा सांगितलेला आहे, अधूनमधून व्हिडिओ टाकलेले आहेत की SEBC आरक्षण आणि मराठा आरक्षणमध्ये काय घोळ झालेला आहे. तर त्या घोळामुळं काय काय प्रॉब्लेम झालेत या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. ती नोटिफिकेशनची PDF आहे, ही PDF मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ती नंतर वाचून घ्या. यावास्तव महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 परीक्षेकरिता मूळ जाहिरातीस अनुसरून फक्त अराखीव, खुला ओपन अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून EWS अर्ज सादर केलेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचे SEBC अथवा इतर मागासवर्गाचे OBC जात प्रमाणपत्र मिळाले आहे, अशा उमेदवारांना याचा शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. वरील वस्तुस्थिती व शासन अभिप्राय विचारात घेता दिनांक 21 जुलै 2024 रोजी घेण्यात येणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, मित्रांनो बघू शकताय 2024चेच नोटिफिकेशन आहे आणि आजची तारीख आहे 12 जुलै. 12 जुलैचे नोटिफिकेशन मी तुम्हाला वाचून दाखवत आहे मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. वरील वस्तुस्थिती व शासन अभिप्राय विचारात घेता दिनांक 21 जुलै 2024 रोजी घेण्यात येणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्यात येत असून सदर परीक्षा रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येईल. याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी.
आयोगाकडून प्रसिद्धपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 परीक्षेकरिता मूळ जाहिरातीस अनुसरून अर्जाद्वारे अराखीव, खुला, ओपन तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून EWS अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC दावा करण्याकरिता विकल्प सादर करण्यासंदर्भात खालीलपैकी कारवाई करणे आवश्यक आहे. 1. संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंकसमोर दर्शवण्यात आलेला आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC दावा करण्याकरिता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. मित्रांनो, लक्षात घ्या, पॉईंट महत्त्वाचा आहे. समजलं नसेल तर व्हिडिओ परत परत ऐका. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC विकल्प सादर केलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या दुर्बल ABC EWSचा लाभ अनुज्ञेय होणार नाही. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचे SEBC अथवा इतर मागासवर्गाचे OBC जात प्रमाणपत्र मिळाले आहे अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून EWS दावा केलेल्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC विकल्प सादर न केल्यास सदर उमेदवारांचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. तसेच सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर मान्य करण्यात येणार नाही. मित्रांनो, हे सर्व अर्ज आहे, ते अर्ज भरण्याची तारीखसुद्धा तुम्हाला दिलेली आहे. कधीपर्यंत तुम्हाला हे अर्ज कंप्लीट करायचे आहेत तर तुम्हाला तारीखसुद्धा दिलेली आहे. संबंधित परीक्षेकरिता अर्जाद्वारे अराखीव, खुला, ओपन अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा EWS दावा केलेल्या उमेदवाराने सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अथवा इतर मागासवर्ग आरक्षणातून लाभ घेण्याकरिता दिनांक 15 जुलै 2024 रोजी 2 वाजता दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी 23 वाजून 59 मिनिटांपर्यंत म्हणजे रात्री 12 वाजून 59 मिनिटा 11 वाजून 59 मिनिटापर्यंत विकल्प सादर करण्याची कारवाई करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करिता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अथवा इतर मागासवर्गाचा दावा करण्यासाठी विकल्प सादर करणाऱ्या तसेच नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे जात प्रमाणपत्र सदर विकल्प सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजेच दिनांक 14 ऑगस्ट 2024पर्यंत असणे आवश्यक आहे. प्रस्तुत परीक्षेकरिता सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा अथवा इतर मागासवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी सन 2023-24 अथवा 24-25 या आर्थिक वर्षात वैध असणारे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे NCL प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध जाहिरात तसेच दिनांक 24 जानेवारी 24 रोजी हे मे 2024 व 30 मे 2024 रोजी प्रसिद्ध शुद्धीपत्रकामधील अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. मित्रांनो, अशा प्रकारचे शुद्धीपत्रक आहे. तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. नमस्कार, धन्यवाद.